आईच्या प्रेमाची जगात कुठेही बरोबरी होऊ शकत नाही. आपल्या प्रत्येक संकटात आई अगदी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धावून येते. माय असे उन्हातील सावली, माय असे पावसातील छत्री, माय असे थंडीतील शाल, यावी तथा दुःखे खुशाल. अगदी या चारोळीतील शब्दाप्रमाणेच आईची माया असते. स्वतःला विसरून मुलांना घडवणारी, त्यांच्यावर संस्कार करणारी असते ती आई. मुलांनी कोणतेही संकट यांच्यामध्ये आई उभी असते असं म्हणतात. मुलांचं आयुष्य मार्गी लागावं म्हणून अहोरात्र वाटणाऱ्या काळजीमध्ये, मुलांवर आलेल्या कोणत्याही संकटाशी सामना करण्यासाठी असलेल्या मातृशक्तीमध्ये मात्र परिस्थितीमुळे किंवा अचानक आलेल्या संकटामुळे कधी कधी अशी वेळ येते की आई आणि मुलांची ताटातूट होते. असाच एक आई आणि मुलाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती viral होतोय. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. काही सेकंदांचा viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक आई आपल्या मुलाला मांडीवर घेऊन रस्त्याच्या कडेला बसलेली दिसते. रस्त्यावरून पादचारी ये जा करतायत. मुलं आईच्या कुशीत खेळत असतं आणि आई मुलाचे लाड करताना दिसते. खालील व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की आई कधी आपल्या मुलाशी बोलते तर कधी त्याचे लाड करताना दिसते. आई आपल्या मुलाला झोपवण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसते. आई आणि मुलाचा हा हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडिया युजर्सना खूप आवडलाय आणि लोक तो मोठ्या प्रमाणात शेअरही करतायत.